सर्वसामान्य व गरिबांच्या विविध मागण्यांसाठी आधुनिक लहुजी सेनेच्या वतीने जामखेड येथील तहसील कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी विविध घरकुल योजनांचे अनुदान वाढवून देण्याची मागणी केली. यावेळी या धरणे आंदोलनास विविध पक्षांच्या वतीने व विविध संघटनांच्या वतीने देखील जाहीर पाठिंबा देण्यात आला. अखेर गट विकास अधिकारी प्रकाश पोळ यांच्या लेखी आश्वासनानंतर सदरचे धरणे आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी गट विकास अधिकारी प्रकाश पोळ यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलनाच्या भावना जाणून घेतल्या. यावेळी आधुनिक लहुजी सेनेच्या संस्थापक अध्यक्षा नगिनीताई सोमनाथ कांबळे, जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ शिंदे, जिल्हा कार्याध्यक्ष पोपटराव फुले, जामखेड तालुका अध्यक्ष रवींद्र डाडर, राज्य प्रवक्ते लक्ष्मण क्षीरसागर, राज्य सल्लागार ॲडव्होकेट अजय कांबळे, युवा नेते मृणाल भैया कांबळे, धाराशिव जिल्हा अध्यक्ष संतोषभाऊ हनमते, महेश देडे, सिद्धांत डाडर, युवक प्रदेशाध्यक्ष जनहित संघर्ष, आधुनिक लहुजी सेना जिल्हा अध्यक्ष अहमदनगर लखन मिसाळ, आधुनिक लहुजी सेना तालुका उपाध्यक्ष अशोक वालेकर, पाटोदा तालुका अध्यक्ष उमेश क्षीरसागर, आधुनिक लहुजी सेना तालुका अध्यक्ष कर्जतचे लखन जगताप, सुनील नवगिरे, बाळासाहेब कांबळे, बाळासाहेब खवळे, बाळासाहेब साठे, प्रवीण गायकवाड, बाळासाहेब मोरे, कृष्णा पुलावळे, अनिल जावळे, सूर्यकांत सदाफुले यांच्यासह अनेक कार्यकर्ते या धन धरणे आंदोलनादरम्यान उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, भाजपा शहराध्यक्ष पवनराजे राळेभात, अमित जाधव, अमित चिंतामणी, शहाजीकाका राळेभात, गफ्फरभाई पठाण, डोणगावचे सरपंच अमोल उर्फ अण्णा यादव यांनी उपोषणस्थळी भेट देऊन पाठिंबा दिला.
त्याला वीस लाख देतं शासन, पंचवीस लाख देते. आणि आमचं घरकुल म्हणलं की त्यांना लगेच जीव गेल्यासारखे त्यांची ही परिस्थिती. आणि म्हणून तुम्ही घराला मदत करत असला तर चांगल्या पद्धतीने मदत करा. पूर्वी घरं बांधून दिली जायची, पण कॉन्ट्रॅक्टर त्याच्या पद्धतीने बांधत होता. आता तुम्हाला आम्हाला गरज आहे चांगल्या घराची, आणि ती चांगल्या घराची गरज पूर्ण करायची असेल तर त्याच्यासाठीचं अनुदान हेही चांगल्या पद्धतीचं असलं पाहिजे. हे अनुदान मला असं वाटतं की अनुदान दहा लाख रुपये द्या, नाहीतर शासनाने आम्हाला बांधून द्या. तुम्ही जे आता नॉर्म मध्ये तुम्ही घरं दाखवताय ना, अशी घरं झाली पाहिजेत, तशी शासनाने आम्हाला बांधून द्या. या दोन गोष्टी शासनाने केल्या तर निश्चित ही घरकुल योजना यशस्वी होईल. आणि ही मागणी आपण रास्त घेऊन या ठिकाणी उपोषण म्हणजे धरणं आंदोलन केलेलं आहे. त्या
आत्ताच बी डी ओ साहेबांनी आम्हाला घरकुलाच्या सगळं लेखी स्वरूपात म्हणणे सादर केले, त्याबद्दल मी त्यांचंही आभार मानतो. एवढं थांबतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
आधुनिक लहुजी सेना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष आमचे नेते आदरणीय नागिनीताई कांबळेसाहेब यांच्या आदेशाने आज नगर जिल्ह्यामध्ये जामखेड तालुक्यामध्ये घरकुलच्या प्रश्नावर जे एक दिवसीय महाधरणे आंदोलन जामखेड या ठिकाणी
तहसीलदार उचलेल नाही का फोन?
करण्यात आले असून खऱ्या अर्थानं ज्या घरकुलच्या प्रश्नासाठी आदरणीय आमच्या नेत्या नगिनाताई कांबळे साहेबांनी महाराष्ट्रामध्ये पूर्ण घरकुलच्या प्रश्नावर आवाज उठवलेला असून या मागणीसाठी खऱ्या अर्थानं आज जामखेडमध्ये तहसीलदार आणि बिडू साहेब या प्रशासनाला खऱ्या अर्थानं आज धारेवर धरून आज घरकुलाचा प्रश्न आज मार्गी लागताना दिसत आहेत. जो डोणगावचा जो दोनशे लाभार्थी आहेत त्यांना जो ड यादीमधून जे वगळलेले गेलेले आहेत ते दोनशे लाभार्थी पूर्वत इतर योजनेमधून त्यांना त्या घरकुल योजनेचा लाभ देण्यात यावा ही मागणी या ठिकाणी बिडू साहेबांनी आताच मागणी केलेली असून
घरकुलाच्या आमच्या मागण्या मागण्या.
केलेली असून या मागणीकरता जर ही मागणी पूर्ण झालेली नाही, मान्य झाली नाही तर आधुनिक लहुजी सेना राज्यामध्ये रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आधुनिक लहुजी सेना महाराष्ट्र राज्य यांनी जामखेड तालुक्यातील डोणगाव अ, मधील काही घरकुल आणि इतर प्रश्नासंदर्भात आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाला आता मी भेट दिली, त्यांच्याशी सर्व आंदोलकांशी मी चर्चा केली. अ, महत्त्वाचा त्यांचा प्रश्न होता की प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जो सर्वे झाला दोन हजार अठरा एकोणीसमध्ये, त्याच्यामध्ये दोनशे एकतीस लाभार्थी हे ऑटो रिजेक्ट झालेले आहेत. अ, केंद्र सरकारचा जो ऑटो एक्सक्लुजन क्रायटेरिया होता, ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे, टू व्हीलर आहे, लँडलाईन आहे, असे काही लाभार्थी अ, चुकीच्या पद्धतीनं सदोष सर्वे झाल्यामुळं अपात्र ठरलेले आहेत. परंतु आता मी त्यांना असं आश्वासन दिलं की त्या अ, एक दोनशे एकतीस लाभार्थ्यापैकी जे लाभार्थी एस सी कॅटेगरीचे, एस टी कॅटेगरीचे किंवा V G N T, O B C असतील, त्यांना राज्य शासनाच्या ज्या पर्यायी योजना आहेत त्याच्यातून अ, आपण लाभ देऊ. त्याच्यासाठी पुढच्या आठ दिवसामध्ये त्यांनी अ, परिपूर्ण प्रस्ताव पंचायत समितीला दाखल करावे, आम्ही ते मंजूर करून त्यांना घरकुलचा लाभ देऊ. आणि अ, बाकीच्या ज्या काही योजना आहेत त्याही त्यांना चांगल्या पद्धतीत देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, असं आश्वासन आज मी त्यांना दिलेलं आहे. थोड्या वेळेत मी त्यांना लेखी पत्र पण देतो आणि सकारात्मक आमची चर्चा झालेली आहे आणि या पद्धतीनं त्यांच्या ज्या समस्या आमच्या पातळीवर आहेत ते शंभर टक्के आम्ही मिटवून टाकू. Thank you.